नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सतीश ढोके, सचिव, महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर विकास संस्था काटोल, जिल्हा नागपूर. हिल इंडिया हिंदुस्तान इन्सेक्टिसाईड लिमिटेड नावाची भारत सरकारची जी कंपनी आहे, ही कंपनी आणि महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज एकात्मिक कीड व्यवस्थापन शेतकरी जनजागृती प्रशिक्षण कार्यक्रम बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली इथे आयोजित केलेला आहे. याचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की ज्या एकोणीसशे सत्तरपासून जे इन्सेक्टिसाईड, विषारी इन्सेक्टिसाईड संपूर्ण भारत देशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फवारल्या जात होतं, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळामध्ये त्याचा परिणाम अख्ख्या जगाला दिसून आला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या या विषारी औषधीमुळे हत्या झाल्या, काही लोक अधूर झालेत, अंध झालेत आणि असं पुढे होऊ नये म्हणून भारत सरकारने आणि जगाने याची दखल घेतली आणि आज संपूर्ण भारत देशामध्ये शेतकरी जनजागरण कार्यक्रम सुरू आहे. एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी बायोपेस्टिसाईडचा कसा वापर करायचा आणि विषारी औषधी कशी टाळायची या प्रमुख उद्दिष्टाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धन्यवाद.